अपघाताची दिशा आणि दशा पहा. हे मार्क, हे तुम्हाला टायरचे मार्क दिसतात. गाडी इथं घासली आहे बघा ही. म्हणजे सुरुवात इथून झाल्या आणि टायर. फळांचा सीझन असतो आणि निसर्गाचे ऋतू असतात आणि हा जो ऋतू आहे ना हिवाळा, हा कोकणात शक्यतो accident चं प्रमाण खूप वाढतं. थंडी, येणारी झोप आणि मग रस्ताही त्याला कारणीभूत असतो. या गाडीच्या अपघाताचं कारण मला अजून कळालं नाही आहे, पण जेव्हा मालक भेटतील त्यांच्याशी बोलू त्यावेळी कळेलच. 2015ची गाडी आहे, वॅगनार आहे. ॲप्रन तर बेंड झालेलं दिसतंय समोरून. हे पहा, आकार बदललेला आहे, सगळं गणित बिघडलेलं आहे. आता मी बघणार, गाडी जर इथं तयार झाली तर आपण त्यांना चालवत न्यायला सांगू आणि समजा नाही झाली तर मुंबईला टो करून गाडी सोडायची आहे. आता सर्वसाधारण मुद्दा काय येतो की 20-25 हजार जर टोईंगला जात असतील, त्याच पैशात जर गाडी तयार इथं होत असेल, तयार म्हणजे मुंबईला चालत जाण्या इतपत, कारण 2015च्या गाडीचं 10 वर्ष झालेली आहेत, डिप्रिसिएशन खूप होणार. बघूया, चर्चा करू, त्यानंतर ठरवू. आता थंडीच्या काळात होतंय काय की माणसाला लागते झोप आणि मग जराशी ऊब लागली की माणसाचे डोळे आपोआप बंद होतात. काळजी घ्या बाबानो, गाडीचं नुकसान प्रचंड आहे. ठीक आहे, चला पाहूया काय होतंय. कसा इकडनं असा वरून गाडी पलीकडे जाऊन आदळल्या आणि गाडीचं तोंड कुठे फिरलंय पहा, काही सांगता येत नाही. हे पण एक पडलंय बघा बंपरचं ब्रॅकेट. म्हणजे नशिबानंच यांना कोणाला दुखापत झाली नाही आहे. मारुतीची गाडी असूनही हे मार्क आहेत बघा गाडीचे, टायरचे. चला, जीव वाचला, करोडो मिळाले, असाच प्रकार आहे.